तर हॅलो गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या मामाची पूजा आहे. सकाळ सकाळी पूजा असते, बैठकवाल्यांची पूजा आहे ती. तर आपण चाललो तिकडे आता मामाकडे. आज तिथलं तुम्हाला दाखवू, बघू आजच्या ब्लॉगमध्ये काय होतं आहे. तर नवीन व्हिडिओमध्ये बघत राहा तुम्ही व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. के हो? याही दोघी काढलेली रांगोळी आहे. या दोघीच काढत होत्या रांगोळी रात्रभर. कांदा कापायला.
मिक्सरमध्ये.
हे कट कर, कट. हाय गाईस, आता आम्ही कांदा आणि टमाटा कापायला घेतलाय. विजय म्हात्रे आणि Mahesh Mhatre जबरदस्त कांदा कापतात, बघा तुम्ही.
बरोबर घेतलंय.
मनोहर काका.
मनोहर काकांची काका.
आणि आमचे मनोहर मामा बघू शकता तुम्ही. तर तुम्ही मनोहर मामांना बघले, ते हल्दीला, लग्नाला, साखरपुड्याला जेवण बनवायची ऑर्डर घेतात. जर तुम्हाला त्यांचा जेवणाची टेस्ट बघायची असेल तर कामोठ्यात, त्या कामोठ्यात ते सगळ्या ठिकाणी तेच जेवण करायला असतात. जर तुम्ही कामोठ्याचं जेवण जेवलं असाल कधी, तर मनोहर मामाशी नक्कीच संपर्क करा. त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा नंबर देत आहे, तर तुम्ही
हे माहिती घे जरा ते कसं काय शिकलं, कुठं
मनोहर मामांच्या विषयी जर तुम्हाला सांगायचा झाला तर मनोहर मामा आपण घरवाले ज्या ज्या घरात कार्य असतं, लग्न कार्य असतं, ते हळदी दिवशी दंब नाचून झोपतात. पण मनोहर मामा असा माणूस आहे जो सकाळी येऊन एकटाच काम करत जेवण बनवायची सुरुवात करतो. म्हणून मनोहर मामाला आमच्या तर सातत्याने मी मनोहर मामालाच बोलत असतो. तर माझं डोलं झोपल्यान मग बाबा बंद कर.
आम्ही गेलो होतो.
आमचं वारणार बघा. ए प्रिन्स, ए प्रिन्स,
काय?
किती जणांना वारला?
हे मोजले नाही.
मोबजा नाहीत वारला. काय काय वारतो तू? हातवाला आहे का? ठीक आहे, ठीक आहे, जा.
भात. भात.
एक नंबर झालेले मुंडी डाल कालचं मुंडी डालचा आहे बघ, स्वाद घ्या, एक नंबर पापड.
इकडं, अरे आत्या इकडं. ए, कोणचे पैसे भरले?
पैसे माझे आहेत ते.
नाही म्हणजे एक बघू तरी कोणचे. एक जण इकडं बघतोय, एक जण तिकडे बघतोय. अरे इकडं बघ, इथं व्लॉग चालू आहे, इथं फोटो चालू आहे. व्लॉग मध्ये आई जरा इकडे व्हायरल झाला.
बोला, त्यांची गरज आहे का? वलवलीवरून आमचे मामा आले, एक गाणे होते मामा. हरिभाऊ पाटील.
नमस्कार, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून बेल वाजवा.
अजून काय?
अजून बेल वाजवा.
कशी बेल वाजवतात?
10 रुपयाची टी शर्ट आहे ना? हा? 10 रुपयाची टी शर्ट आहे ना? ती 10 रुपयाची टी शर्ट दादाची. 1000 रुपयाची टी शर्ट आहे. ती 10 रुपयाची नाही, ही 1 रुपयाची आहे.
चोरा.
मी बोललो 10 रुपयाची आहे, 10 रुपयाची.
चोरा.
मी 10.
असं करा ना जरा.
ए, गप बसा, गप बसा, गप बसा. हे बघ.
वर बसून घे, त्या तिकडे वर.
ए, ऐका, या बाजूला असं घ्या आणि असं घ्या.
एक, दोन, तीन, चार आणि नंतर
हा, असं एवढंच आहे.
एक, दोन,
यो इमाम मोठा या बरोबर.
एक, दोन, एक, दोन, तीन, चार.
सगळी, सगळी, सगळी. हात नीट ठेव, हात नीट ठेव. ए, तुम्ही नीट राहा, चांगलं राहा.
आता काय आणला जरा?
ऍक्शन.
थांब, थांब. ए, घ्या, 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 घ्या. ए, पोरांनो, इकडे बघा. हा, थांब, भूमिका, भूमिका, मम्मी, जोर बघा.
हा, भूमिका, भूमिका बघून नाचूया.
वन, टू, थ्री. थांब, थांब. भूमी, पोळ्या माहिती ना, पोळ्या.
थांब, हे का रे?
घ्या, घ्या, घ्या.
हा, कर भूमी.
अरे, गाणीच नाही.
मायाचा चालू झाला तरी यांचा फोन नाही चालू आहे.
अरे बाबा, फोन भारी आहे तो.
मग फेकून द्या.
ए, घ्या, घ्या.
हा, या. भूमी नाच, बाय भूमी नाच.
थांबा.
रॉंग झाला. रॉंग झाला.
नाही, एक नंबर पूनमने केला. एक नंबर केला.
काय? थांबा जरा.
भूमे.
अरे, मी नाही केला, त्याच पहिले सुरुवातीला.
करता तुम्ही?
महिला माझ्याकडे.
1, 2, 3, स्टार्ट.
हा.
दर्शना वहिनी हास, दर्शना वहिनी हास, दर्शना वहिनी हसू द्या थोडा. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. एक नंबर. वहिनी, काय बोलायचं विमानाबद्दल?
काहीच नाही. काय बोलायचं?
पिंकी वहिनी, काय बोलायचं? विमान उडला का?
हा, उडाला आकाशात.
विमान उडालेला आकाशात आणि या विमानाच्या पायलट आलेले आहेत बघा तुम्ही.
हा, हा. आम्ही आता शिकलोय विमान चालवायला.
आणि दर्शना वहिनी पण आणली आहे बघा.
आई ना कुठे आहे?
हा. नवीन जोडप्याची पोज बघा, पोज बघा नवीन जोडप्याची.
नंतर फोन कर, नंतर फोन कर, मी बनवतो. हे भूमी, ते पाहुणे ना कॉलेजच्या, बस झाला. ए, बस झाला.
ए, इकडे, ए, कियो, कियो. तो, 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 इमान.
ए, येऊ दे मुलीला. पलीकडं वरती ये.
काय बोलायचं आहे? नवीन जोरपा आहे हा तुमचा, काय बोलायचं आहे? जुना जोरपा काय बोलताय? तर आज आमचे टीमचा बकरा कापलाय चेहरे देवाचे इथं. सगळी पोरं बसल्यात बकरा खायला, जेवायला बसल्यात, सगळेजण जेवायला बसल्यात. सुशांत भाऊ, टीमचा बकरा कापला, काय बोलायचं आहे?
टीमचा बकरा कापला आहे कारण आम्ही आता थोडंसं आमच्या वाट्याला हार आलेली आहे. आता देवाला आम्ही मान दिला आहे. आता आणखी मेहनत करतील पोरं आणि मग जिंकण्याचा प्रयत्न करतील.